सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
पाईक तो जाणे पायकीचा भाव, पाईक तो जाणे पायकीचा भाव, लगबग ठाव चोर वाटा. पाईक तो जाणे पायकीचा भाव, लगबग ठाव चोर वाटा. आपणा राखोनी ठकावे अनिक, घ्यावे सकळीक हिरोनिया. आपणा राखोनी ठकावे अनिक, घ्यावे सकळीक हिरोनिया. येऊने दी लाग लागुने दिमाग, येऊने दी लाग लागुने दिमाग, पाईका त्या जग स्वामी मानी. ऐसे जन केले पाईके पाईक, ऐसे जन केले पाईके पाईक, जया कोणी भीक न घालती. आपणा राखोनी ठकावे अनिक, घ्यावे सकळीक हिरोनिया. तुका म्हणे ऐसे जयाचे पाईक, तुका म्हणे ऐसे जयाचे पाईक, बळिया तो नाईक त्रिलोकीचा. आपणा राखोनी ठकावे अनिक, घ्यावे सकळीक हिरोनिया. विठ्ठल वरं पुंडलिकाय धात्रोन्मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संतांच्या,
दुसरे चरण संतांच्या, दुसरे चरण संतांच्या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केले आस्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पाया,
मस्तक हे पाया,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावर.
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
वारकरी संतांच्या, वारकरी
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. शिवरायांचे कयसे बोलणे, शिवरायांचे कयसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तू योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. सरळ पथ सोडून शिवभक्ता वक्रपथाने तू जाऊ नको, ज्या संगतीने दुर्गुण वाढेल संगत तयाची धरू नको. द्वारी तुझी आला याचक विन्मुख त्याला लावू नको. गरीब दुःखी अंध पंगूंना साह्य करण्या विसरू नको. कर्ज कुणाचे बुडवू नको रे, ठेव कुणाची लपवू नको. शिवराय तृण ठेवण विसरती, आदर्श तयांचा विसरू नको. परनारी या माता भगिनी पाप वासना धरू नको. शिवरायांचे स्मरावे विचार, कधी अबला छळू नको. मद्यपान वा जुगार मटका नशेचा खेळ तू खेळू नको. या जीवनाचे होईल सार्थक, शिवकार्या वार करी धर्मा तू कधी सोडू नको. विठ्ठल. पाईक तो जाणे पायकीचा भाव, लगबग ठाव चोर वाटा, आपणा राखोनी ठकावे आणि घ्यावे सकळी हिरोनिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी शिवकीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला हा अभंग हा थोडा कमी करा, कमी करा थोडा. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी शिवकीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला हा अभंग विश्ववंदनीय जगद्गुरु संत शिरोमणी संत श्रेष्ठ आईपेक्षा ज्यांची माया अपार आणि बापापेक्षा ज्यांचा अधिकार महान आहे अशा जगद्गुरु तुकोबारायाच्या गाथेतील पाईक प्रकरणातील हा तिसऱ्या क्रमांकाचा अभंग आहे. विठ्ठल. ध्रुवपदासहित 5 चरणाच्या असलेल्या या अभंगामध्ये विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय आपल्या पट्ट शिष्याला यशाचा मंत्र आणि सफलतेचं तंत्र सांगतात. यशाचा मंत्र आणि सफलतेचं तंत्र कळण्याकरिता तुम्हाला अगोदर पाईक व्हावं लागेल. तुम्ही एकदा का पाईक झालात की मग मी काय सांगतोय हे तुम्हाला कळणार आहे. आणि हे ज्यांना कळणार आहे, लगबग ठाव चोर वाटा, ही माणसं चपळ पाहिजेत. यांना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातल्या पळवाटा माहिती पाहिजेत. यांच्या हातून काय करून घ्यायचंय? आपणा राखोनी ठकावे आणि याला थोडा बेस द्या, बेस. आपणा राखोनी ठकावे आणि घ्यावे सकळीक हिरोनिया. या चपळ माणसाच्या हातून काय करून घ्यायचंय? समोरच्याच सर्वस्व हिरावून घ्यायचंय. पण हे करत असताना येऊने दी लाग, लागूने दी माग. ज्या वाटायनं सर्वस्व हिरावून घेण्याकरिता तुम्ही जाणार आहात ती वाट कुणाला कळता कामा नये. आणि असं जर केलं, पाईका त्या जगस्वामी मानी, तुम्ही अवघ्या जगाचे स्वामी व्हाल. आणि हे सफलतेचं तंत्र, हा यशस्वी होणारा मंत्र जर तुम्हाला सत्यात उतरवायचा असेल तर अशी माणसं लागणार आहेत. ऐसे जन केले पाईके पाईक, जया कोणी भीक न घालती. अशी माणसं तुम्हाला तुमचे पाईक बनवावे लागतील ज्यांना आजपर्यंत कोणी साधी भीक सुद्धा घातलेली नाहीये. आणि जर तुम्ही हे असं केलं, तुका म्हणे ऐसे जयाचे पाईक, बळिया तो नाईक त्रेलोकीचा. तुम्ही या त्रेलोकीचे स्वामी व्हाल. आणि या तंत्रालाच, या मंत्रालाच इतिहासामध्ये आणि जगाच्या पटलावरती गनिमी कावा म्हणून संबोधलाय. विठ्ठल थोडासा परिहार असा, थोडा मॉनिटरमध्ये मला बेस आणि थोडा इको असू द्या. थोडासा परिहार असा, पुण्यावरून निघत असताना गावाचं नाव डोंगर आणि कडा, कडेलोट आम्हाला माहिती होता, पण डोंगरावर सुद्धा एक कडा असतो आणि तो इतका सुंदर असतो हे माझ्यासारख्या पुण्यातून येणाऱ्या माणसाला पहिल्यांदा कळालं. म्हणून देवाच्याही अगोदर तुमच्या चरणी नतमस्तक होतो. गावाचं नाव ऐकल्यानंतर कल्पना नव्हती की एवढं भव्य दिव्य नियोजन इथं असेल. जात असताना बरंच जण म्हणाले, इतक्या लांब जायचं का, 485 किलोमीटर. पण कुणीतरी म्हणण्याऐवजी सुमित भाऊंनी ती आमची ज्ञारीचा उपक्रम जो आम्ही चालवतो, एका मिनिटाचा तुकोबारायांचा विचार असतो, यांनी तो ऐकला आणि तुमच्या ज्ञारीचे आम्ही श्रोते आहोत, आम्हाला असं वाटतं की आमच्या गावामध्ये तुम्ही यावं. आणि वारंवार त्यांचे फोन आले, एवढ्या लांबून येणारा दगा बिगा तर देणार नाही ना. मी आल्यानंतर इथं विचारलं, म्हणे पहिलाच वर्ष असं आहे भव्य दिव्य नियोजनाचं. लक्षात ठेवा, पैसा प्रत्येकाकडे, प्रत्येक जण महागड्यातल्या महागड्या गाड्या घेतो, सोनेरी महलालाही लाजवतील असे महल तो बनवतो. पण ज्याच्याकडे परमार्थाकरिता आणि धर्माकरिता देण्याकरिता दानत आहे, अशा खऱ्या अवलादी या मांडवामध्ये येऊन बसल्यात. मी म्हणालो, त्यात तुमचे काय असं म्हणत असतील, याच्या पॉकेटाचं वजन वाढावं म्हणून म्हणतंय काय? नारदाच्या गादीसमोर उभा आहे मायबापांनो, लक्षात ठेवा. खऱ्याची स्तुती केली पाहिजे आणि तीही नारदाच्या गादीवरून केली पाहिजे. का केली पाहिजे? कारण जग कोरोनानं घाबरलंय. मी गाव येत असताना बघत होतो, मी माझा मास्क बाजूलाच काढून ठेवला. लोक म्हणतील हे कोरोना घेऊन आलं का काय? एवढे माणसं निश्चिंत कसे? श्रद्धा लागते, लक्षात ठेवा. शरीर असलं म्हणजे आजार असतो, पण आजारापासून सावध राहण्याकरिता निष्ठा सुद्धा तेवढी महत्वाची असते. बरीच माणसं कोरोनानं कमी आणि घाबरून मेली. जर घाबरायचं नसेल तर या नारदाच्या गादीची आवश्यकता आहे. आणि एका तरण्याबांड पोराच्या कल्पनेतून, आता कुणी बरेच अनेकांचे, मी तेव्हा जेव्हा म्हणालो तेव्हा ते म्हणले, बाबा पहिलंच वर्ष आहे, आमचं नाव तू घेशील तर सप्ताच बंद पाडशील. अख्ख्या गावानं एकत्र येऊन केलेला हा ज्ञान यज्ञ आहे आणि यज्ञामध्ये एकच आहुती नसते, हजारो आहुत्या जेव्हा पडतात तेव्हा कुठं ईश्वरी अवतार जन्मास येतो. मित्र हो, आपले संस्कार जिवंत ठेवायचे असतील, मन खंबीर करायचं असेल, मन चंगा तो कठोत में गंगा. हे मन खंबीर करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे 11व्या शतकामध्ये नामदेवरायांनी माऊलींनी रचलेला हा वारकरी संप्रदायाचा पाया, याचं आपल्याला पाईक होता आलं पाहिजे. म्हणून आजच्या या प्रसंगी हा अभंग घेतलेला आहे. विठ्ठल. सुंदर नियोजन आहे. म्हणजे तुमच्या गावची पत्रिका पाहिल्यानंतरच मला डाऊट आला, हे आपले गंमत तर घेत नसतील ना? कारण कार्यक्रम पत्रिकेच्या नियोजनामध्ये अशी माणसं तुमच्या व्यासपीठावर येणार आहेत की ज्यांना एकत्र आणणं मोठं कष्टाचं काम आहे. आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसामध्ये आणखीन माणसाच्या मनामध्ये तो सात्विक भाव निर्माण होणं बाकी आहे. पण जेव्हा हा शेवटच्या दिवसापर्यंत सात्विक भाव निर्माण होईल तेव्हा या मांडवामध्ये बसायला जागा उरणार नाही. का उरणार नाही? कारण ज्याची निष्ठा देवावर असते तोच एवढा पेंडॉल टाकतो. त्याला माहिती असतो, पांडुरंगा आज माणसं कमी आले, मागचा भाग रिकामा होता. माणूस कधी हाकेला ओ देत नसतो, पण देव हाकेला ओही देतो आणि देव हाकेला धावूनही येतो. असा सुंदर उत्सव इथं होणार आहे आणि निरंतरपणे चालत राहणार आहे. तत्पूर्वी कीर्तन सुरू होण्या अगोदरच ज्यांना टाळ्या पडल्या, आल्यानंतर मी विचार केला, बाबा आपलं तर पोस्टमार्टमच होईल का काय?
कारण असं म्हणतात ना, संसारामध्ये माणसाला गेल्यानंतर वरती व्यवस्थित पोहोचायचं असेल तर चार खांदेकरी लागतात. परमार्थामध्ये सुद्धा खांदेकरी लागतात. हे म्हणतो ना, अरे बाबा खांदेकरी, त्या खांदेकऱ्यामध्ये आणि या खांदेकऱ्यामध्ये फरक आहे. त्यांचे खांदे उतरावे लागतात आणि यांचे खांदे कुरवाळावे लागतात. हा परमार्थातला फरक आहे. पण जोपर्यंत यांची साथ संगत नसेल, महाराज किती क्वालिटीचा आणा. आता तुम्ही म्हणता ना, वारकऱ्यामध्ये सुद्धा क्वालिटी आहे का? आता मीडियाने क्वालिटी तयार केली. गावामध्ये असे बरेच वारकरी आहेत, आयुष्यभर म्हणजे त्यांच्या चरणाची धूळ सुद्धा आम्हाला होता येणार नाही एवढी निष्ठा त्यांची त्यांच्या पांडुरंगाप्रती आहे. पण मीडियाच्या माध्यमातून कितीही क्वालिटीचा आणा, पण हे जर शिवळावर पडायला सुरुवात झाली की महाराजाचा कचरा <laughs> नुसताच आणला, <laughs> एक आडे गावला आणि दुसरा पडे गावला. म्हणून एकदा जोरदार या सर्व वाद्यवृंदांकरिता आपण टाळ्या वाजूया. किशोर महाराज दिवटे असतील, आमचे स्नेही संतोष भाऊ संबळे असतील, 2-4 वर्षानंतरच आपला प्रसंग आला. हे माणसं खूप गोड असतात. जरी आम्ही पुण्यात राहणारे असलो तरी हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये वारकऱ्यांना जेवढं प्रेम मिळतं तेवढं मायबापांना कुठंच मिळत नाही, लक्षात ठेवा. म्हणून पुण्यात असताना सुद्धा अनेकदा येण्याचा योग आला आणि हनुमानजी सुद्धा आमच्या सातसंगतीला मी अगदी त्यांच्या आश्रमावरती एक दिवस मुक्काम करून गेलेलो आहे. विठ्ठल महाराज ढोकरे असतील, आमचे बरोबर आलेले आजबे महाराज असतील, डॉक्टर निपटे असतील. आता आम्हाला खोड जडली आहे परमार्थाची, पण जे आपला व्यवसाय सांभाळून सुद्धा वडवणीतून इथपर्यंत आले ही माणसं खरंच ग्रेट म्हणावी, यांची निष्ठा खरीच म्हणावी. म्हणून सर्वाच्या चरणी नतमस्तक होतो. पकवाजवाले असतील, टाळकरी असतील, विनेकरी असतील, चोपदार असतील, आवाज देणारे असतील, हे आमचा चेहरा घेणारे असतील. बऱ्याच लोकांच्या त्यांच्या बाबतीत मनात त्यांच्या गावाकडून फोन आला, हा म्हणे सोय लागा ना. म्हणलं कसं काय सोय लागा ना? तुमचं गाव लक्षात ठेवा, हा सप्ताह एकदा डोळ्यानं पाहिला की तो अनंतात विलीन होणार आहे. पण आधुनिक मीडियाच्या माध्यमातून हा सप्ताह आपण मेल्यानंतर सुद्धा जिवंत राहणार आहे. आणि हा मेल्यानंतर सुद्धा जिवंत राहावा याच्यासाठी संभाजीनगरवरून हा जो मराठी हॉटस्पॉटवाला एक बहादर आलाय ना, तो म्हणे रेल्वेला लटकू लटकू आला. लोक म्हणाले माल कमाते है वो, पण परमार्थावरच कमवायला लोक असे व्हिडिओ टाकायला लागलेत, मीडियावरती असे व्हिडिओ टाकतायत की चार मुलां देखत ते बाबासे वाटत नाहीयेत. पण तुमचं आणि आमचं कीर्तन परमार्थ ठीक आहे, आमच्या परमार्थाच्या चौकटीत ते जरी नसल बसत तरी वर्तमान पिढीच्या हातामध्ये गाथा नाहीये, त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये आम्हाला कसं शिरता येईल याचा विचार जे करतात अशा मीडियावाल्यासाठी सुद्धा मी नतमस्तक होतो आणि माझ्या सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल. आता मनातला प्रश्न असा आहे, येताना याला जास्त गचके बसले काय? नाही, विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागला की पिसाळल्यासारखंच म्हणतो. मी सुरुवातीलाच म्हणालो हे शिवकीर्तन आहे. शिवकीर्तन म्हणजे तुकोबा रायांनी शिवाजी महाराजांच्या मावळ्याकरिता जे 11 अभंग लिहिले त्या 11 अभंगातला हा तिसऱ्या क्रमांकाचा अभंग आहे विठ्ठल. मग वारकऱ्याच्या मनातला प्रश्न असा आहे की बाबा रे, तलवार हातामध्ये घेणाऱ्या शिवाजी महाराजांची आणि आमच्या तुकाराम महाराजांची गरज काय भासली? तुकाराम महाराज म्हणतात, भजनी पय विक्षेप तेची पय मरण न वजावा क्षण एक वाया. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या विक्षेप येतोय, अडथळा येतोय, कोण आणताय? उच्छेद हागे मांडला रोकडे विठ्ठला परचक्रा. परचक्रानं उच्छेद मांडलेला आहे आणि हा उच्छेद जर संपवायचा असेल तर 12 मावळातल्या माणसानं जागं झालं पाहिजे. कारण आम्ही तिथून इथपर्यंत येऊ शकत होतो, पण त्या 16व्या शतकामध्ये जागृतीचा काळ जर आपण लक्षात घेतला तर तुकाराम महाराजांनी 12 मावळातले माणसंच जागे केले. ही 12 मावळ कोणती? नाणे मावळ, अंदर मावळ, पवन मावळ, घोटन मावळ, मुसे मावळ, मुठे मावळ, गुंजन मावळ, कुर्यात मावळ, वेळवंड मावळ, शिरवळ मावळ, हिरडस मावळ, जुने मावळ, असे 12 मावळ आहेत. आणि या 12 मावळामधूनच शिवाजी महाराजांना प्रति शिवाजी मिळाले. मग तुमच्या गावामध्ये एवढा मोठा सप्ताह व्हावा, या सप्त्याकरिता कुणीतरी संकल्पना मनात घातलीच असेल ना? जर मनामध्ये संकल्पनाच नसेल तर शक्य आहे का महाराज? तसंच शिवाजी महाराजानं स्वराज्य निर्माण करावं हे 16 वर्षाच्या पोराच्या मनामध्ये येतं कसं? कारण आपण म्हणतो रामायण महाभारताच्या कथा शिवाजी महाराजांना ऐकवल्या गेल्या. या कथा ऐकवत असताना सूर्योदय झाला की युद्ध करायचं, सूर्यास्त झाला की युद्ध बंद करायचं. सूर्यास्तानंतर जे लढतात ते दरोडेखोर असतात आणि सूर्योदयानंतर जे लढतात ते वीर असतात. मग ज्या तरुणावरती धर्माचा संस्कार आहे, ज्या तरुणावरती आपल्या आई वडिलांचा आणि पूर्वजांचा संस्कार आहे, ज्यांच्या पूर्वजानं दिवसा ढवळ्या तलवारी हातामध्ये घ्याव्या, अशा शिवाजी महाराजानं रात्र झाली की हत्यार उपसावं, समोरच्यावर तुटून पडावं आणि तुटणं झालं की पळून यावं, असे दरोडेखोरासारखी वृत्ती धारण कशी केली असेल? 16 वर्षाच्या पोरांना बंधनं तोडता येत नसतात, परंपरा तोडता येत नसतात, पण जेव्हा एखादा विद्वान त्यांच्या पाठीशी उभा असतो तेव्हा त्यांना परंपरा तोडताना कसलाही संकोच वाटत नाही. आणि म्हणून त्या 16व्या शतकामध्ये पुण्यामध्ये देहूमध्ये एक संत उदयास आला ज्यांचं नाव जगद्गुरु तुकोबाराय. बरेच लोक म्हणतात नाही पण शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराजाचा संबंध आलाच नसेल बरं का. म्हणजे तू जाऊन बघितलंय का? विका राजवाडे नावाचे इतिहासकार आहेत, ते म्हणतात शके 1571 मध्ये शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराजाचा संबंध आलेला आहे. एकाला जगद्गुरु म्हणायचं, दुसऱ्याला जाणता राजा म्हणायचं आणि दोघांचा संबंध आला नाही. छाती ठोकपणे सांगायचं, अरे तुकाराम महाराजाच्या हस्ताक्षरातली गाथाच आम्हाला सांभाळून ठेवता आली नाही, या गुरु शिष्याचा इतिहास काय सांभाळता येणार आहे? विठ्ठल. माता अभंग घेण्यामागचा उद्देश काय? उद्देश पण मी सांगणार आहे. कारण एका बाळाच्या आईनं त्याच्यासाठी काला ठेवला. जाता जाता ती म्हणाली, बाळांनो बाळांनो, घरातले जाणकार जे त्यांना सांगून गेली, बाळांनो माझं बाळ उठलं की हा दूध काला त्याला द्या. आज 400 वर्ष झाले तो दूध काला त्या बाळापर्यंत गेला नाही. किती करंटेपणा म्हणावा या महाराष्ट्र भूमीचा. मित्र हो, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्तर प्रदेशमध्ये जा, छत्तीसगडमध्ये जा, पंजाबमध्ये जा, हरियाणामध्ये जा, तिथल्या पोराला जन्माला आल्यानंतर इतिहास शोधावा लागतो. पण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या पोराला इतिहास शोधावा लागत नाही. जन्माल्याबरोबर त्याला कोणीतरी तानाजी, येसाजी, सूर्याजी म्हणायला सुरुवात होते ना, आपलं पोरग विचार करायला लागतो, हे तानाजी होते कोण, शिवाजी होते कोण, ज्ञानोबा माऊली होते कोण, तुकोबाराय होते कोण? यांनी कंपन्या टाकल्या नाही, यांनी बिल्डिंग बांधल्या नाही, यांनी गुंठा सुद्धा घेतला नाही, पण तुमच्या आमच्यासाठी जगण्याकरिता जो विचारांचा संस्कार हवा होता तो संस्कार तुम्हा आम्हाला दिला, म्हणून हे आज आमचे आयडॉल आहे. त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणत असतो, अरे तुमचा आणि माझा बोन मेरो, तुमचा आणि माझा डीएनए तानाजी, येसाजी, सूर्याजी, बाजी मुरारबाजी, नवे नवे तुकोबाराय, ज्ञानोबाराय यांच्या डीएनएशी मॅच होतोय.
पण तरण्या बांड पोरानं विचार करायला पाहिजे. कसला विचार करायला पाहिजे? कोणी जर आपल्याला पाहत असेल तर आपण आपल्या बापाकडे, मायबापाकडे कशा नजरेनं पाहिलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे. कारण मी अनेकदा सांगत असतो, आमच्या महापुरुषाचं चरित्र उद्ध्वस्त करायला कुण्या अफजल खानाची गरज नाही, शाहिस्ता खानाची गरज नाहीये, औरंगजेबाची गरज नाहीये. अरे आम्ही वागतो कसं आणि बोलतो कसं याच्यावरती ते सर्व ठरलेलं आहे. विठ्ठल. आता प्रश्न असा आहे, तुकाराम महाराजांचा शिवाजी महाराजांचा संबंध आला का? आला. कारण देहूचे हुद्देदार आहेत जानोजीराजे भोसले नावाचे. हे जानोजीराव भोसले यांना महाराजांनी वेळोवेळा पत्रव्यवहार केलेला आहे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा महादेव महाराजांना वर्षासन दिलेलं आहे. संभाजी महाराजांना नारायण बाबांच्या पालखीला 800 सैन्याचं ससैन्य संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे छत्रपती घराण्याचा आणि तुकोबारायांचा संबंध आलेला आहे, हे निर्विवाद सत्य आहे. पण शिवाजी महाराजानं तुकाराम महाराजाला धन पाठवलंय का? तर नाही. दिवत्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे. हे काय? पूर्ण वाचा. दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, आता येथे पंढरी राया मज गोविसी कासया, मानदंभ चेष्टा ही तर शुक्राची विष्ठा. शिवाजी महाराजानं तुकोबारायांना अन्याकरिता दिवट्या आणि छत्री घोडे पाठवले, धनासाठी नव्हे. कारण तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे धनाम्मा गोमासा समान. मग शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना गोमास पाठवतील का? अरे ज्या शिवाजी महाराजानं ज्या सावकाराकडून धन घ्यावं त्या सावकाराची मुलगी शिवाजी महाराजांना आहे. मग तुकाराम महाराजाच्या घरी गरिबी कसली? या महाराष्ट्र भूमीतला पहिला पहिला असा महापुरुष आहे, पहिला असा मराठी माणूस आहे ज्यानं शेतकऱ्यांची पहिली कर्जमुक्ती केली आहे. म्हणून मायबापांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजाचा संबंध आलेला आहे आणि हा संबंध कसा आला तो पहिल्या चरणात.
पायी तो जाणे पायकीचा टाळ, पायी तो जाणे पायकीचा टाळ, पायी तो जाणे पायकीचा टाळ, पायी तो जाणे पायकीचा टाळ. लगबग ठाव चोर माता, लगबग ठाव चोर माता, आपणा राखोने ठकावे अनेक, आपणा राखावे ठकावे अनेक. लगबग ठाव चोर माता,
तुकोबारायांना माहिती होतं. बेस द्या मला याच्यामध्ये थोडं ऐकू द्या, असू द्या.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.